शिमगोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांसाठी अवघड अशा कशेडी घाटाला पर्याय असणाऱ्या आणि रत्नागिरी रायगड जिल्ह्याला जोडणाऱ्या कशेडी बोगद्यातून केवळ मुंबईतून कोकणात जाणाऱ्यांसाठी बोगद्यातून वाहतूक गेल्या तीन दिवसांपासून सुरू करण्यात आली आहे. मात्र कोणत्याही प्रकारचं नियोजन त्या ठिकाणी दिसून येत नाही. केवळ मुंबईहून रत्नागिरी जिल्ह्यात प्रवेश करणाऱ्यांसाठीच बोगद्यातून एकेरी वाहतूक सुरू असताना देखील मुंबईच्या दिशेने वाहने या बोगद्यातून विरुद्ध दिशेने जात असल्याचं पाहायला मिळतंय. याबाबत वाहन चालकांनी संताप व्यक्त केला असून विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनांमुळे कशेडी बोगद्यामध्ये अपघातांची शक्यता निर्माण झाली आहे. विशेष म्हणजे या बोगद्यातून एकेरी वाहतूक सुरू करताना कसल्याही प्रकारचे नियोजन त्या ठिकाणी दिसून येत नसून महामार्ग पोलीस तसेच ठेकेदारांची खाजगी सुरक्षा देखील त्या ठिकाणी पाहायला मिळत नाहीये. खास करून रात्रीच्या वेळी या बोगद्यातून विरुद्ध दिशेने वाहनांची जाणारी संख्या अधिक असल्याचं पाहायला मिळते.